सर्वांना जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम, जय संविधान. अलीकडच्या काळामध्ये छावा चित्रपट खूप गाजतोय आणि गाजायलाच पाहिजे, कारण की माझ्या राजा शंभूराजेंचा हा चित्रपट आहे. यामध्ये विक्की कौशलनी जी भूमिका केली ती खूप छान भूमिका केली. त्यानंतर औरंगजेबाची जी भूमिका केली खन्नानी, ही सुद्धा खूप छान भूमिका केलेली आहे. पण या चित्रपटामध्ये खरा इतिहास हा दाखवला सुद्धा नाही. म्हणजे आता यामध्ये डायरेक्टरचं अपयश म्हणावं की काय म्हणावं हे आम्हाला कळत नाही आहे. खरा इतिहास या भारतातील लोकांना, खरा इतिहास या महाराष्ट्रातील जनतेला कळायला हवा. या स्वराज्याचा इतिहास हा कळायला हवा. छत्रपती संभाजीराजेंना ज्यावेळेस मारलं गेलं त्यावेळेस संभाजीराजेंना वाचवण्याचा जो पहिला प्रयत्न केला तो रायप्पा महारांनी केला. यांचासुद्धा रायप्पा महार हे संभाजीराजेंचे बालपणीचे मित्र होते आणि यांचा इतिहास त्या पिक्चरमध्ये लपवला. हा ब्राह्मणी कावा बंद करा. छत्रपती संभाजीराजे हे सर्व जाती धर्माचे राजे होते. त्यांना सर्वात प्रथम प्रयत्न जो कोणी केला असेल सोडवण्याचा तो रायप्पा महारांनी केला. त्यानंतर त्यांचे जे औरंगजेबाने क्रूर पद्धतीने जी हत्या केली आणि महाराजांच्या आपल्या तुकडे तुकडे जे केले आणि ते इंद्रायणीच्या भीमा या नदीच्या यामध्ये फेकले होते, नदीच्या पात्रात. ते तुकडे शिवून काढून त्यांचा अंतिम संस्कारसुद्धा गोविंद महारांनी केला. हा सुद्धा इतिहास दाखवला नाही. त्यानंतर खरा छत्रपती शंभूराजांच्या हत्येचा बदला ज्या सिद्धनाथ महारांनी घेतला, 1818ची लढाई 1 जानेवारीला आपल्या राजेची हत्या ज्या व्यवस्थेने केली होती त्या राजेंच्या हत्येचा बदला सुद्धा हा सिद्धनाथ महारांनी घेतला. हा सुद्धा इतिहास दाखवला नाही. हा इतिहास पूर्ण महाराष्ट्रापुढे, पूर्ण देशापुढे यायला हवा. खरा इतिहास दाखवायला शिका. मी सर्व दिग्दर्शकांना सांगतोय, आव्हान करतो की खरे इतिहास दाखवा, तरच इथल्या महाराष्ट्रातील युवकांना, लोकांना आपला खरा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास कळेल. जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम, जय संविधान.